मोबाईल टॉवरवर नेटवर्कसाठी बसविण्यात आलेल्या रेडिओ फ्रिक्वेन्सी मशीनची चोरी करून बाहेरील देशात विकणाऱ्या टोळीला गुन्हे शाखा तीनने जेरबंद केलंय. भारतातील छत्तीस रेडिओ फ्रिक्वेन्सी मशीनची या टोळीनं चीन, हाँगकाँग, दुबई, युक्रेन इत्यादी देशात विक्री केल्याचं उघड झालंय. त्यामुळे अधिक तपासात याची पाळेमुळे आंतरराष्ट्रीय दहशतवाद्यांशी निघण्याची शक्यता वर्तवण्यात येते. आचोळे पोलीस ठाण्याच्या हद्दीत दिनांक चौदा नोव्हेंबर रोजी एका मोबाईल टॉवरचं फाय जी नेटवर्कसाठीच्या रेडिओ फ्रिक्वेन्सीसाठी वापरण्यात येणारे machine A Z N A या कार्डची चोरी झाली होती. vasai विरारमध्ये अशा प्रकारे काही महिन्यांपासून मोबाईल टॉवरच्या मशीनची चोरी मोठ्या प्रमाणात होत असल्याचं समजल्यानंतर याचा तपास मीरा भाईंदर vasai virar पोलीस आयुक्तालयातील गुन्हे शाखा तीन करायला लागली. त्यांना या तपासात धक्कादायक माहिती समोर आली. ही मोठी टोळी असून संपूर्ण भारतभर त्यांनी अशा प्रकारे छत्तीस रेडिओ फ्रिक्वेन्सी मशीनची चोरी केली होती. यात शुभम विनयकुमार यादव, शैलेश राम अभिलाष यादव, कपूरचंद सुरेश गुप्ता, बन्सीलाल केवलचंद जैन या आरोपींना मुंबई येथून अटक केली, तर जाकीर सलीम मल्लिक, जैद अनवर मलिक या दोघा आरोपींना दिल्ली येथून अटक केली. तसेच मोहम्मद जुनैद अरीफ मलिक याला उत्तर प्रदेश येथून अटक करण्यात आली. या आरोपींकडून पोलिसांना आतापर्यंत चाळीस लाख किमतीच्या मोबाईल टॉवरवर रेडिओ फ्रिक्वेन्सीसाठी लावण्यात आलेल्या छत्तीस मशीन, मोबाईल फोन, गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल असा मुद्देमाल हस्तगत केला आहे. ही टोळी सराईत असून या टोळीच्या नावावर vasai virar, ठाणे आणि बिहार इत्यादी पोलीस ठाण्यात वीस गुन्हे दाखल आहेत. ही टोळी मुंबई, ठाणे, नवी मुंबई, vasai virar त्याचबरोबर बिहार, झारखंड, पश्चिम बंगाल, पंजाब आणि गोवा इत्यादी राज्यातूनही मोठ्या प्रमाणात रेडिओ फ्रिक्वेन्सी मशीनची चोरी केली होती. ही टोळी या मशीन हाँगकाँग, चीन, दुबई, युक्रेन या देशात काळ्या बाजाराने विकायच्या. चीन इलेक्ट्रॉनिक टेक्नॉलॉजीमध्ये प्रगत असताना भारताच्या या रेडिओ फ्रिक्वेन्सी मशीन का घेत होता? दुबई, हाँगकाँग आणि युक्रेनसारख्या देशात या मशीनचा वापर दहशतवादासाठी तर होत नसेल, चीन हेरगिरीसाठी या मशीनचा वापर करत नसेल का? याबाबत आता तपास पोलीस करत आहेत. सध्या सर्व आरोपींना चौदा दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे.
आपल्याकडे मोबाईलचे जे टॉवर असतात तो network five G network establish ठेवण्यासाठी क्रिटिकल असतो. चोरी होण्याचे काही प्रकार सुरू झाले होते. या गुन्ह्यात अशा पद्धतीने या सगळ्यांना अटक करून आम्ही याच्याकडनं एकूण वीस गुन्हे महाराष्ट्रातले उघडकीस आलेले आहेत. त्यात आहे आचोळेचा एक आहे, वाडीचे चार गुन्हे आहेत, पेल्हार पोलीस स्टेशन चार गुन्हे आहेत, विरारचे तीन आहेत, जे जे मार्गच्या मुंबईचा एक आहे, Kurar, Ghatkopar, Kalyan railway police station, Kalwa police, Mumbra, Ambernath आणि कोतवाली थाना बिहार असे एकूण वीस गुन्हे उघडकीस झालेले आहेत. मुद्देमाल जे आहे तो आपला चाळीस लाखाचा आहे as per the market purchase price, but in the black market it may go down some crores. परंतु याचा जो एक लीडर आहे जावेद नावाचा, तो असा पद्धतीचा रॅकेट चालवण्यासाठी पूर्वी एकदा त्याच्यावर कारवाई झाली होती किंवा तो त्याला आरोपी केला गेला होता.